हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या सर्व दादा आणि ताईंचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि नवीन वर्षाच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचे, शांतीचे, समृद्धीचे जावो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होवो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. चला तर मी आता एवढे बोलून माझ्या व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला आता पहिले खरेदीचीच व्हिडिओ आलेला आहे. खरेदीचा म्हणजे असा की माझ्याकडे म्हणजे किराणा वगैरे संपलेला होता, तर मी किराणा आणायला गेली होती डीमार्टमध्ये. तर तो थोडक्यातच व्हिडिओ काढलेला आहे मी, कारण तिथे परवानगी नव्हती व्हिडिओ काढायची, तरी मी थोडाफार शूट केला. कारण ते लोक म्हणे आम्हाला डीमार्टला व्हिडिओमध्ये टाकायची काही गरज नाही आहे असे म्हणत होते. तर चला म्हटलं थोडाफार तरी तुमच्यासाठी म्हणजे काढावंच, कारण आता तुमच्यासोबत मी सगळं ए टू झेड माझं जे काम आहे ते तुमच्यासोबत शेअर करत असते, त्याच्यामुळे मग मी तो पण व्हिडिओ काढलेला आहे. तरच आली मी घरी, पूर्ण किराणा वगैरे आणून ठेवला आणि आणून ठेवल्यानंतर मग सकाळी तो आदल्या दिवसचाच व्हिडिओ होता माझा आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून पुन्हा व्हिडिओ चालू झाला. तर कारण की त्या दिवशी खूप रात्र होऊन गेलेली होती येईपर्यंत आणि स्वयंपाकच तर मी रात्री अकरा वाजता केलेला होता, म्हणून तो व्हिडिओ काही त्या दिवशीचा मग मी काढला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनचा व्हिडिओ काढला. तर मला वांग्याचं भरीत करायचं होतं, भाजीचं वगैरे आणलेलंच होतं तिकडून छान. आणि भाजीचं आणल्यानंतर मग मी वांगे आणले होते, हिरवे वांगे आणले होते भरतासाठी, कारण भरीत छान होते, हिरव्या वांग्याचं भरीत छान होते. तर त्याच्यामुळे तर मग मी वांगे वगैरे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर भरीत बनवलं, स्वयंपाक वगैरे झाला माझा. नंतर मग भाजीपाला वगैरे काढला. मी सुरुवात भाजीपाल्यापासूनच केली, कारण की कसं जेव्हाच्या तेव्हा भाजीपाला तोडताड हे ते करून ठेवला म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायला कसं बरं होते. आणि नाहीतर आपण जर म्हटलं दिवसभर ठेवतो तर पालक, तसं माझी पालक भाजी तर थोडी थोडी खराब होऊनच गेली होती, कारण रात्रीचं भाजीचं आणलेलं होतं. तर दिवस निघेपर्यंत ते कसं ते लोक मध्ये मध्ये अशा गड्ड्या बांधते ना पालकच्या, मेथीच्या, सांबाराच्या, तर मध्ये मध्ये बरोबर खराब खुराब टाकून देते ते. आणि रात्रीचं कसं एवढं खास भाजीचं राहत नाही, तरी पण आता मग मला रात्र झाली, रात्री मग येतानीच आणलेलं होतं मी भाजीचं, तर अर्धी पालक माझी खराबच निघाली. तर चला असो म्हटलं, आता मग मी तोडताड करून घेतलं, म्हटलं तेवढं तरी जे राहिलं ते तरी चांगलं राहिलं पाहिजे भाजीपाला. तर पूर्ण भाजीपाला स्वच्छ असा पूर्ण धुवून घेतला मी आणि धुतल्यानंतर कपड्यावर ठेवला आणि व्यवस्थित सुकेपर्यंत त्यांना त्या त्याच्यावरच राहू देते आणि नंतर फ्रीजमध्ये भरते. आणि फ्रीजमध्ये आता कप्पे आहे त्याच्यामध्ये ड्रावर वगैरे, तर त्याच्यात टाकून देते. पण मला आता फ्रीजमध्ये डबे वगैरे बोलवायचेच आहे पॅकिंगचे पूर्ण, म्हणजे भाजीपाला वगैरे ठेवायचे, कारण त्याच्यामध्ये छान राहते. तर मी आता सध्या पॉलिथिनमध्ये झालं आणि जे आपले यूज करायचे श्रीखंडचे वगैरे असे तसे डबे राहते तेच जमून ठेवलेले आहे मी, त्याच्यामध्ये वगैरे ठेवत असते. जेवढं बसलं तेवढं, जसं सांबार, मिरची, अद्रक हे वगैरे बसून जाते माझं त्याच्यामध्ये, बाकीचं भाजीचं नाही बसत. तर चला तर आता मग कणिक वगैरेही संपली होती, कारण आता महिन्याच्या शेवटी शेवटी पूर्णच खतम होऊन जाते आणि कणिक वगैरे संपली तर मग तेव्हाच्या तेव्हाच म्हटलं डब्बा आहे ते घासघूस करून ठेवला तर बरं होते. आणि मग मी कणकीचा डब्बा वगैरे खाली करून घेतला आणि भांडी बघू शकता माझे किती सारे आहे, भांडे घासायचेच होते. आणि ज्या प्लेटमध्ये दाखवल्या त्या सांबाराच्या काड्या आहे, सांबाराच्या काड्या मी फेकत नाही, त्या धुवून वगैरे छान कोवळा सांबार, हिवाळ्याचा कसा सुंदर म्हणजे भाजीपाला राहते, खूप छान कोवळा कोवळा ताजा ताजा असा भाजीपाला असते. तर इतक्या छान काड्या होत्या त्या कोवळ्या कोवळ्या मस्त. आणि असंही सांबारात वगैरे म्हणजे आपण अद्रक लसूण वगैरेचा पेस्ट करतो ना, तर त्याच्यामध्ये त्या काड्या टाकून देते मी आणि पेस्ट करून ठेवते. तर आता लसूण थोडासा महाग झाला आहे त्याच्यामुळं पेस्ट वगैरे मी करून ठेवत नाही, कारण थोडा थोडाच लसूण टाकते, कारण कसं आहे खूप महाग असल्यामुळं जसं आपल्याकडून ॲडजस्ट झालं तसं करते. आणि स्वस्त असला तर दोन कड्या जास्तही टाकल्या तर काही फरक नाही पडत. आणि आता खूपच महाग झाला तुपाचा भाव, म्हणजे लसणाला येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळं आपलं महागाई पाहूनच थोडं कमी जास्त मी टाकत असते. तर सो असो चला, हे तर आपलं गृहिणीचं ॲडजस्ट करायचं चालतच असते, कारण गृहिणी नाव त्यालाच दिलेलं आहे. आणि <clears throat> तर चला आता किराणा वगैरेही काढून घेतला, कारण थोडा सकाळचा वेळ कसा राहते, कारण दुपारी म्हणजे तसं पाहिलं तर आता व्हिडिओमुळं तर दिवसभरच कामं असते, पण दोन तीन दिवसापासून तो मग म्हणजे कसं भरून भरून पडला पडला अस ठेवणं, मग काही म्हणजे शेंगदाणे वगैरे राहते. तर डीमार्टचा किराणा तसा कसा चांगला साफ स्वच्छच राहते, साफ केलेलाच असते, पण तरी पण आपल्याला सवय असते वाळण चिळण घालणं, डबे घासणं, त्याच्यानंतरच भरणं, तर असं असते बायांचं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता भरूनच टाकावं किराणा. मग सगळा किराणा वगैरे काढला मी आणि चेक करू करू पूर्ण भरून घेतला. आणि फक्त मी सोपसुपारी वगैरे कमी आणली, कारण आमच्याकडे सोपसुपारी कोणीच खात नाही, त्याच्यामुळे पडलीच राहते, तर मी तेच कमी कमी आणते. आणि थोडी थोडी आणली तरी तेच तर आमच्या घरी म्हणजे खूप दिवस चालते, कारण कोणी आलं गेलं तेव्हाच निघते. आणि बाकी तर मग मला तेल आणि साखर वगैरे जास्त लागते, आणि बाकीचा किराणा नाही लागत एवढा, पण साखर आणि तेल महिन्यामध्ये जास्त लागते मला, कारण तेल वगैरे तर खूपच खाते आमच्याकडे, म्हणजे खूप म्हणजे भाजीत पण पाहिजे, आणि असं आलं गेलं तर राहतेच पाहिजेच थोडंफार.
आणि चला तर आता पूर्ण किराणा भरून घेते. आणि खरंच डीमार्टमधून आपण किराणा आणतो ना, तर आपण जेवढं पैसे नेले त्याच्या पैसे त्याच्यापेक्षा जास्त पैशाचा किराणा होऊन जातो. कारण एक वस्तू घेण्यासोबत त्याच्या एका वस्तूसोबत आपल्या दोन वस्तू तर येऊनच जाते. कारण तिथे मग कसं आपण हे नाही पाहत फ्री आहे फ्री आहे करून किंवा एकावर एक फ्री असते असं म्हणून नाही का आपण दोन वस्तू जास्तच घेऊन घेतो. नावच राहते एकावर एक वस्तू, पण एका वस्तूसाठी त्या दोन पैसे वाच वाचवतो पण चार पैशाचं सामान जास्त होऊन जाते. तर असं काम होऊन जाते डीमार्टमध्ये. तर मी तर दिवाळीपासून आणलेलाच नव्हता, कारण की असा किराणा महिन्याच्या महिन्या नाही आणत मी. आता मुलगी वगैरे येणार होती म्हणून आणला, नाही तर मी दोन तीन महिने आणतच नाही. फक्त मध्ये एक स एक कट्टे किराणा घेऊन येते. आणि बघा मी ते छोटी बॉटल जे भरत आहे ना ते याच्यासाठी भरत आहे, तर कधी आपला किराणा संपला तर कसं डाळ वगैरे संपली तर मग ते आपल्याला एक्स्ट्रामध्ये मिळून जाते का नाही आपण याच्या याच्यात ठेवली होती ते मग कशी नसली म्हणजे ते उपयोगात अस म्हणजे येऊन जाते, म्हणून मी ते वेगळी भरून ठेवलेली आहे. तशीच साखर झालं, कोणतं काय झालं, मी असं थोडं थोडं एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवून देते. म्हणजे कसं कधी नसलं आता आपण आता यांना मी सांगते हे आणायचं आहे ते आणायचं आहे, तर ते आणेपर्यंत आपल्याला ते आपण वेगळं काढून ठेवलेलं आपल्या उपयोगात येते. म्हणून मी काय करते, डाळ झालं, साखर झालं, तेल झालं, हे मी वेगळ्या याच्यात एक्स्ट्रामध्ये काढून ठेवून देते. म्हणजे आणि कधी कधी काय होते आठवणही राहत नाही, नंतर आठवण येते की आहे म्हणून. पण हे माझी सवय नेहमीचीच आहे. मी डाळे भरण ना तर एका बॉटलमध्ये काढली ना तर दुसऱ्या बॉटलमध्ये वेगळी थोडीशी एखादा पाव म्हणा अर्धा किलो म्हणा अशी मी वेगळीच काढून ठेवते. अशी मला नेहमीच सवय आहे. आणि बघू शकता माझा ते एक्स्ट्राचा जो किराणा असते तर तो मी ते बास्केट म तिथे जे ठेवली आहे ना टोपली त्याच्यामध्येच ठेवते मी. पहिले तर ते मी भांडे थोडेसे भांडे वगैरे राहते ना आपले संध्याकाळचे ते ठेवासाठीच मी ते हे आणली होती टोपली, पण आता ते किराण्यासाठीच केली मी एक्स्ट्राचा किराणा भरायला आता, कारण कप्पे कमी असल्यामुळे ट्रॉल्या कमी आहे आमच्याकडे, त्याच्यात भांडेच तर बसत नाही, तर मग आता एक्स्ट्राचं सामान कशात ठेवा, तर मग मी त्याच्यात ठेवून देते. आणि पूर्ण साबणापासून सगळं सामान माझं एक्स्ट्रामध्ये त्याच्यात राहते. आणि जे साखर झालं, हे वास लागणाऱ्या वस्तू ज्या आहे जसं चायपत्ती साखर हे ते नाही ठेवत मी त्याच्यामध्ये, ते दुसऱ्यामध्ये ठेवते. तर फक्त त्याच्यात साबणा वगैरे हे एक्स्ट्रावालं सामान असते. तर चला आता माझा किराणा वगैरे भरून आलेलाच आहे. आणि माझी सवय तर सांगितलीच आहे तुम्हाला, थोडं थोडं मी काढून ठेवते म्हणून, कारण की कधी काय असते आपण सांगायचंच विसरतो, हे आणा ते आणा मिस्टरांना, तर ते मग आपल्या कसं उपयोगात येऊन जाते. तर असं तुम्ही पण करून पहा. आणि एका गृहिणीला हे सवय पाहिजेच, कारण की असं म्हणजे पाहिजे म्हणजे असली हे सवय तर आपल्याच उपयोगात येते त्याच्यामुळे. तर चला आता, आणि मी तुम्हाला जे माझी हकीकत आहे ते पूर्ण सांगत असते. तुम्ही म्हणाल नाही तर काय सांगत बसते हे, तर माझी जे हकीकत आहे ते पूर्ण क्लिअर सांगत असते मी तुम्हाला. तर झाला माझा किराणा वगैरे भरून. तर आता मी फ्लावर म्हणजे आणले होते, ते झाड जे आहे ना ते आणले होते, तुम्हाला मागेही दाखवलं होतं, ते खूप दिवसाचं आणून ठेवलेलं होतं, तर कुंडी होतीच नाही माझ्याकडे. तर मी दोन कुंड्या पण आणल्या छान, त्या कुंडीमध्ये आता हे झाडं छान मस्त लावून घेते. आणि माती तर खूप दिवसाची कट्टा भरून आणली होती माझ्या मिस्टरांनी, कारण आमच्याकडली माती चांगली नाही आहे. तर बघा मी त्या मातीमध्ये छान गौरी होती ना, शेणगौरी राहते, ते सगळं छान अशी बारीक करून टाकून दिली, मिक्स केली आणि नंतर त्या कुंडीमध्ये ते झाड म्हणजे लावत आहे. छान त्यांनी कसं ग्रो होतात ते झाडं सुरुवातीला, आणि हळूच असं काढून लावायचं, कारण ते मूळ जे राहते झाडाचं त्याला हवा वगैरे लागली नाही पाहिजे, हवा म्हणजे धक्का नाही लागला पाहिजे मुळांना, नाही का, धक्का नाही लागला पाहिजे, त्याच्यामुळे हळूच असं काढून लावून टाकायचं छान. आणि त्या कुंड्या मला एवढ्या छान सुंदर आवडल्या होत्या की खूप मस्त, आणि लावलेले तर तुम्हाला दिसेलच, मी दाखवतेच पूर्ण. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ माझा तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, आणि पुन्हा क-, माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर बाय. आणि.